शेतकरी मित्रांनो नमस्कार. कारले शेती करताय परंतु अनुभव नाही आहे तर तुम्हाला या अनुभवाची गरजच नाही, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे कारले पिकाबद्दल संपूर्ण माहिती. स्वागत आहे मित्रांनो Palvi Agrico आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहूयात कारले शेती कशा पद्धतीनं करता येते, त्यासाठी काय नियोजन करणं गरजेचं आहे, कोणत्या गोष्टींची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलाय असं आहे का? असं असेल तर आजच आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे जेणेकरून आमच्या नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, कारले लागवड ही एक नफ्याची शेती शेतकऱ्यांसाठी नेहमीच ठरते, कारण बाजारामध्ये बारामाही मागणी, त्यासोबतच कोणत्याही वातावरणामध्ये सहज येणारं पीक, यासाठी फक्त फवारणीचं वेळेवर नियोजन असणं गरजेचं आहे. त्यासोबतच काही रोगांची जर विशेष काळजी घेतली तर ह्या पिकातून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तर मिळतेच, परंतु उत्पन्नही शेतकऱ्यांचं वाढतं. याच्यासाठी आपल्याला एक परिपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. तर चला जाणून घेऊयात या पिकाची संपूर्ण माहिती, तसेच लागवड कशी करावी, मंडप कसा असावा याच्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहताय तर ही जी लागवड आहे ही VNR सीड्सचे आरती या वाणाची लागवड आहे. आता हा वाण कसा आहे तर थोडक्यात जर तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर एकदम गावरान सेगमेंटमध्ये हे कारलं येते, म्हणजेच अतिशय बारीक आणि चिवट असणारं हे कारलं, ज्याची साईज खूप छोटी असते परंतु मार्केटमध्ये अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये याला मागणी असते. तर आता याची लागवड जर तुम्ही पाहिली तर साधारणतः 4.5 बाय 2.5 ते 4.5 बाय 3 या पद्धतीने लागवड केलेली आहे. बेडमध्ये कोणतीही नवीन मशागत केलेली नाही आहे. आपलं पूर्वीचं जे पीक होतं टोमॅटोचं पीक काढल्यानंतर परत याच्यावर आपण कारल्याची लागवड केलेली आहे. म्हणजे असं नाही आहे की तुम्हाला नवीन फ्रेश क्षेत्र तयार करणं गरजेचं आहे. जर तुमचं ऑलरेडी मल्चिंग, ठिबक याचा सेटअप असेल तर तुम्ही इतर पीक घेतल्यानंतर सुद्धा या पिकाची लागवड करू शकता. तुम्ही आज पाहताय की प्लॉट जो आहे अतिशय सुंदररित्या वाढतोय, कुठेही तुम्हाला व्हायरस जाणवणार नाही आहे, कुठेही बुरशीचा प्रादुर्भाव नाही. वातावरण एवढं दमट असतानासुद्धा पिकावर कोणत्याही प्रकारचा अटॅक इथं तुम्हाला अजिबात जाणवणार नाही, कारण जर वेळेवर फवारणी असेल तर याच्यामध्ये आपल्याला अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये आपण ह्या पिकाची ठेप ठेवू शकतो, म्हणजेच थोडक्यात काळजी घेऊ शकतो. तर काय नियोजन आपल्याला करायचं आहे तर साधारण सुरुवातीपासून जर तुम्हाला आता शेत तयार करायचं असेल तर खोल नांगरट करणं आवश्यक आहे. त्यासोबत त्या पिकाला, त्या क्षेत्राला काही वेळ देणं गरजेचं आहे, जेणेकरून जमिनीमधील जी काही हानिकारक बुरशी असेल तर ती बुरशींचा नायनाट करता येईल. त्यासोबतच त्याच्यानंतर व्यवस्थित पूर्ण हवा मिळाल्यानंतर, मोकळी हवा घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मशागत करायची, बेड टाकायचा आहे आणि बेडमध्ये काही खतांची आपल्याला त्या ठिकाणी समावेश करायचा आहे. तर कोणती खतं आपण वापरली पाहिजे जेणेकरून आपल्याला कारल्या पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी मदत होईल. या पद्धतीमध्ये नत्रस्फोरद पालाश यांचा एक समतोल डोस करणं गरजेचं आहे. जसं की एक बॅग DAP असेल तर एक बॅग पोटॅश असेल, एक बॅग निमोळी पेंड असेल, एक बॅग मिक्स मायक्रोन्यूट्रंट अशी असेल, जेणेकरून या चार बॅगेचा जर आपण एक संगम जर केला तर याच्यामध्ये एक परिपूर्ण डोस आपल्याला त्याच्यामध्ये देता येतो.
नत्राची काही प्रमाणामध्ये आवश्यकता असते, त्याच्यासाठी कोणताही प्रकारचा युरिया न वापरता जर आपण जे दाणेदार डोस आहेत याच्यामध्ये जर नत्राची एक लेवल जर प्रॉपर मेंटेन ठेवली तर याच्यामध्ये आपल्याला उत्पादनासाठी आणखी जास्त फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला एक समतोल आहार आपल्या पिकासाठी निवडायचा आहे, तो आपल्याला जमिनीमध्ये गाडायचा आहे. गाडल्यानंतर माती लावून घ्यायची आहे आणि ठिबक मल्चिंग हातरून साधारण 2 ते 3 दिवस तसंच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर पाणी सोडून आपल्याला बियाणांचं टोकन करायचं आहे. बियाणं उगून आल्यानंतर आपल्याला पहिला डोस देणं गरजेचं असतो, ज्यामध्ये आपण वॉटर सोल्युबल 19-19 त्यासोबतच मायकोरायझा असेल यांचा वापर करू शकतो. बुरशीची लागण जास्त प्रमाणामध्ये होऊ नये किंवा सुरुवातीच्या कालावधीमध्ये जमिनीमध्ये जर काही प्रमाणामध्ये बुरशी असेल तर जैविक बुरशीनाशक यांचा वापर करावा किंवा रासायनिक बुरशीनाशकांचा वापर करावा, ज्यामध्ये साफ असेल, अँट्राकॉल असेल, बाविस्टीन असेल किंवा रोको असेल, या बुरशीनाशकांचा वापर आपल्याला वेळोवेळी करायचा आहे, जेणेकरून जमिनीमधील हानिकारक बुरशी राहणार नाही. त्यासोबतच पिकाची पानं व्यवस्थित राहावी याच्यासाठी सुद्धा वेळोवेळी कीटकनाशक बुरशीनाशक यांचा वापर आपल्याला करावा लागतो, तर त्यांचाही वेळेवर वापर करावा. त्यासोबतच तुम्ही जर पाहिलं तर फळ लागल्यानंतर किंवा फ्लावरिंग स्टेजमध्ये आणि फळ तयार होत असताना आपल्याला बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागतं. मग त्याच्यामध्ये काय असेल तर पिकाला म्हणजे फळाला व्यवस्थित शेप न येणं, त्यासोबतच जी काही कळी लागलेली आहे तर कळी व्यवस्थित सेट होणं, याच्यासाठी आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन यांचासुद्धा एक प्रॉपर डोस करणं गरजेचं असतं. मग ह्यांची कमतरता आपण ह्या फवारणीतून किंवा फवारणीद्वारे त्यांची पूर्ण करू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याला चांगल्यात चांगल्या प्रमाणामध्ये रिझल्ट येईल. त्यासोबतच याचा आपण जर उत्पादनाविषयी जर थोडक्यात माहिती घेतली तर उत्पादन अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये मिळतं. साधारण फळ सुरू व्हायला 40 ते 45 दिवस लागतात आणि तिथून पुढे 5 महिन्यापर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण या कारली पिकाची लागवड करू शकतो. मंडप जर तुम्ही पाहिला तर एक्स आकाराचे बांबू लावलेले आहेत आणि त्याच्यावर GI टाईपची तार ही बांधलेली आहे आणि ही तार प्रत्येक ठिकाणी साधारणतः एक 8 ते 9 फुटावर किंवा 10 फुटावर आपण बांबू टाकलेले आहेत आणि तिथं यांना बांधून घेतलेलं आहे. जेणेकरून काय होणार आहे तर हे जे काही शेंडे आहेत तर हे ह्या तारेवरून इकडून परत ह्या तारेवर येतील, जेणेकरून एक प्रकारचा मंडप या ठिकाणी हे वेल तयार करतील आणि यामुळे काय होईल तर ही जी फळं आहेत तर ही सरळ तयार होतील. कधी ज्यावेळेस हा पूर्ण मंडप तयार होईल आणि वरच्या बाजूला जी फळं लागणार आहेत तर ती सरळ आणि अतिशय चांगले म्हणजे स्ट्रेट तयार होतील, ज्यामुळे यांना बाजारामध्ये चांगली मागणी मिळते. त्यासोबतच फवारणीसुद्धा व्यवस्थित झाली तर कोणत्याही प्रकारचा फळावर बुरशी राहणार नाही, जेणेकरून त्याचा एक टिकाऊपणा, त्याचा चकाकीपणा आणि त्याचा आकार हा अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये जर तयार झाला तर त्याला मार्केटमध्ये 2 रुपये रेट हा जास्त मिळतो. यामुळे शेतकऱ्यांचा नफा देखील जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढतो. तर मित्रांनो, अशाच पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं आहे. जर तुम्हाला काही नियोजनामध्ये अडचण येत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय अडचण येते, त्यावर आम्ही तुम्हाला परिपूर्ण माहिती देण्याचा आणखी जास्त प्रयत्न करू. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आमच्या Palvi Agrico या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.